अरे कोण आहे हा? अरे कुठून आणलं याला? कुठल्या तोंडाने हा हिरो वाटतो?
ऍक्टिंगचा अ तरी येतो का?
आला हा.
कोण आहे हे छपरी? कुठल्या तोंडाने हिरो वाटतो? उगाच माकडासारखं इकडून तिकडे उड्या मारतो, धड त्याला बोलता येत नाही, धड त्याला चालता येत नाही आणि इकडून तिकडून उड्या मारणारा हा कुठं हिरो असतो का? अशा पद्धतीनं कुठं स्टार होत असतो का? अशा टीका सुरुवातीला सूरज चव्हाणवर मोठ्या प्रमाणात होत होत्या. पण मात्र या सगळ्या टीकांवर मात करून कोणाच्याही टीकेला उत्तर न देता सूरज चव्हाण अखेर स्टार झालेला आहे आणि त्याला झापुक झुपुक चित्रपटसुद्धा मिळालेला आहे आणि त्याचा हा चित्रपट पंचवीस एप्रिलला रिलीजसुद्धा होतोय. पण मात्र या चित्रपटामध्ये नेमकं काय काय दाखवलंय, कशा पद्धतीनं दाखवलंय, नेमकं कथानक कशा पद्धतीचं असू शकतं हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. काळ होता टिकटॉकचा, जेव्हा सोशल मीडिया आलेला होता, प्रत्येकाच्या हातामध्ये फोन होता आणि टिकटॉकसारखं एक ॲप होतं. त्या ॲपवर अनेक जण व्हिडिओ बनवत होते, टाकत होते, तर काही जण वेगवेगळ्या पद्धतीच्या गाण्यांवर डान्ससुद्धा करत होते. आणि त्याच कलाकारांमध्ये एक कलाकार होता, तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण सुरुवातीला वेगवेगळ्या गाण्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे हावभाव करून उड्या मारत होता, नाचत होता, खिदळत होता असं काही लोक म्हणत होते. मग नंतर त्यानं त्याच्यावर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्याच्या आवाजामध्ये, डायलॉगमध्ये जसं बोलता येईल तसं तो त्या टिकटॉकवर व्हिडिओ बनवत गेला आणि टिकटॉकवर त्याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत गेले. आता हे व्हिडिओ व्हायरल होत असताना अनेक जण त्याच्यावर टीका करत होते की अशा तोंडाचा कुठं हिरो असतो का, याला नीट बोलता येत नाही, माकडासारख्या उड्या मारतो, कसे छपरीवाणी केसं करतो, अशा वेगवेगळ्या टीका सूरजवर होत होत्या आणि अनेक जण त्याला कमेंट करत होते. पण मात्र जे लोक कमेंट करत होते त्यांना समजत नव्हतं की त्यांनी केलेल्या कमेंटमुळे त्याचा व्हिडिओ जास्त व्हायरल होत होता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत होता. मग कुठंतरी टीका करणाऱ्यांनी सूरज चव्हाणला मोठं केलेलं आहे म्हणून तो टिकटॉकचा स्टारसुद्धा झालेला होता. पण मात्र कालांतराने टिकटॉक बंद पडलं आणि अनेक टिकटॉकर हे इंस्टाग्रामवर आले आणि इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर येऊन वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवू लागले. मग त्याच पद्धतीनं त्याची क्रेज कमी झालेली नव्हती, लोकांना त्याचं बोलणं हे आवडू लागलेलं होतं. सुरुवातीला अनेक जण त्याला छपरीत समजू लागले, कारण की त्या पद्धतीचे हावभाव तो करताना व्हिडिओमध्ये दिसत होता. पण मात्र जेव्हा बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन आलं आणि या पाचव्या सीझनमध्ये बिग बॉस मराठीनं सूरज चव्हाणची त्या ठिकाणी एंट्री केली, त्याला त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं.
तेव्हासुद्धा बरेच जण म्हणले आता बिग बॉसवर हे वेळ आलेत का, बिग बॉसचे असे दिवस आलेत का, अशा लोकांना बिग बॉसमध्ये घेत आहेत. पण मात्र जेव्हा बिग बॉसमध्ये सूरज चव्हाणनं एंट्री मारली आणि एंट्री मारल्यानंतर खरा सूरज चव्हाण कसा आहे, काय आहे, त्याच्यामध्ये नेमके काय गुण आहेत, तो लोकांपर्यंत कसा पोहोचतो, कशा पद्धतीनं वागतो, हे त्यांना सगळं बिग बॉसच्या घरामध्ये दाखवून दिलं. म्हणून अनेकांचे मन सूरज चव्हाणनं जिंकले आणि बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण झाला. आता लोकांचं सूरज चव्हाणबद्दलचं प्रेम वाढलेलं होतं. सुरुवातीला जी टीका त्याच्यावर करत होते ती टीका कमी झालेली होती आणि आता त्याला सेलिब्रिटी म्हणून ओळखू लागले होते, म्हणून त्याला भरघोस मतं देऊन बिग बॉस विजेता त्या ठिकाणी केलं. आणि बिग बॉस विजेता झाल्यानंतर दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला झाकपुक झुपुक चित्रपटामध्ये घेतलं आणि चित्रपटामध्ये घेतल्यानंतर त्याला आता हिरोची भूमिका दिलेली आहे आणि मुख्य कलाकार सूरज चव्हाण असणार आहे. पण मात्र हा जो चित्रपट आहे तो त्या चित्रपटाच्या ट्रेलरवरून आपल्याला वाटतंय की एकंदरीत सूरज चव्हाणच्या जीवनावर आधारित तो बायोपिक आहे, त्याच्या जीवनावरच आधारित तो चित्रपट आहे. सुरुवातीला कशा पद्धतीने लोकांनी त्याची टिंगल उडवली, कशा पद्धतीने त्याचे नावं खेचले गेले, कशा पद्धतीने त्याला मारहाण झाली, त्याचं जे प्रेम होतं त्यानं त्याला धोका दिला आणि आधी लग्न आणि मग सगळं काय करिअर, हा हे सगळे डायलॉग त्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. मग कुठंतरी या चित्रपटामध्ये सूरज चव्हाणची एकंदरीत हिस्ट्रीज दाखवलेली आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं हा चित्रपट दाखवला जातोय, केदार शिंदे यांनी निर्मित म्हणजे दिग्दर्शित केलेला आहे, तो चित्रपट खरंच तुम्हाला बघायला आवडेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.